बीटलष्करीअळी ही कीड भेंडीसह बहुतांश भाजीपाला, कडधान्य आणि कापूस पिकावर आढळणारी एक नुकसानकारक कीट आहे. अंड्यातून बाहेर पडणाऱ्या लहान हिरव्या अळ्या सुरुवातीला पानांच्या मागच्या बाजूस दिसून येतात. अळी जशी जशी वाढते तसा तिचा रंग फिकट हिरवा ते तपकिरी किंवा काळा होतो आणि तिच्या शरीरावर उभ्या पट्ट्या स्पष्टपणे दिसतात. या अळ्या अतिशय खादाड असल्यामुळे अळी पाने खरडून खाते. या कळ्या, फुले आणि कच्च्या फळांमध्येही छिद्र करतात, ज्यामुळे पिकाचे फार नुकसान होते व उत्पादनात घट होऊ शकते. या किडीच्या नियंत्रणासाठी उन्हाळ्यात शेताची खोल नांगरट करावी. प्रति एकर 8 ते 10 बायोफेरो एसिल्युअर हा कामगंध सापळा लावावा. कामगंध नर पतंगांना आकर्षित करून सापळ्यात अडकवतात, ज्यामुळे किडीचे प्रजनन चक्र बाधित होऊन किडींची संख्या कमी होण्यास मदत होते. यासोबत सनबायो बीटी आणि सनबायो व्हर्बॅटीम यांसारख्या जैविक उत्पादनांचा वापर केल्यास किडीचे नियंत्रण अत्यंत प्रभावीपणे होऊ शकते. NK oil हे वनस्पतीजन्य अर्कही या किडीच्या नियंत्रणासाठी अत्यंत उपयुक्त आहे. वेळेवर निरीक्षण आणि पर्यावरणपूरक व्यवस्थापन पद्धतींचा वापर करून नुकसान टाळता येते. धन्यवाद.